तुम्हालाही भरलेला बांगडा करायचा आहे का? पण तो परफेक्ट होत नाहीये, त्याची स्टफिंग नीट होत नाही, कुठलं वाटण वाटायचं ते माहीत नाही, कोणते मसाले घालायचे तेही माहीत नाही. चला तर मग आज आपण Radhika's Kitchenमध्ये ते पाहूया, तेही दोन खास ट्रिक्स वापरून. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तसेच Radhika's Kitchenचे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग साहित्य पाहूया. मी या ठिकाणी कोथिंबीर घेतली आहे, ओलं खोबरं, तीन ते चार हिरवी मिरची, आले आणि लसूण. इथे मी लिंबाचा रस घेतला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, चिंचेचा कोळ, ते भाजलेले शेंगदाणे, एक चमच हळद, एक चमच जिरे, एक चमच बेसन पीठ, एक ते दीड चमच लाल तिखट पावडर, तो माझा घरचा मसाला आहे, आणखी एक चमच मीठ. आणि ते मी चार बांगडे घेतलेले आहेत. बांगड्याला मी असं मध्ये कट करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही सेम अशीच प्रोसेस फॉलो करा. आता मी त्या ठिकाणी हे वाटण करून घेणार आहे. हे सगळं मी एकत्र वाटण करून घेणार आहे आणि तिथे थोडेसे शेंगदाणे आहेत ते थोडेसे ठेचून घेणार आहे, जास्त नाही, थोडेसे. तर पहा या ठिकाणी मी वाटण करून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे हे मोठे मोठे ठेचून घेतलेले आहेत. आता चला बांगड्यांना आपण मॅरिनेशन करून घेऊया. त्याच्यासाठी इथे लिंबाचा रस, मीठ, हळद आणि घरचा लाल तिखट पावडर, हा घरचा मसाला आहे. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. पहा सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. पंधरा मिनटं आता ह्याला असंच ठेवून द्यायचं. तर आता ह्या ठिकाणी आपण जे मगाशी बेसन बघितलं होतं त्यात थोडं भाजून घ्यायचं, अगदी लो फ्लेमवर, जास्त हे नाही. कंटिन्यू हलवत राहायचं. तुम्ही ह्या पद्धतीनं जर बांगडा भरलेला केला तर खूपच टेस्टी लागतो. बघा थोडा कलर चेंज होत आहे बेसनचा.
एक ते दोन मिनिटं लागतात बेसन भाजायला. पहा इथे दीड ते दोन मिनिटं झालं आहे भाजून, खमंग वास पण सुटला आहे. पूर्ण खमंग वास येईस्तोवर आणि कलर थोडासा चेंज होईस्तोवर भाजायचं बेसन, म्हणजे बेसनची टेस्ट थोडीशी कच्ची लागत नाही. बघा कलर पूर्ण चेंज झाला आहे. आता काढून घ्यायचं बेसन. आता ह्या ठिकाणी आपण जे वाटण करून घेतलं आहे त्याला आता थोडंसं फ्राय करून घ्यायचं. तर त्याच्यासाठी इथे मी तीन ते चार चम्मच तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये जिरे घालायचे. आता त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा ट्रान्सपरंट होईस्तोवरच भाजायचा. पहा आता ट्रान्सपरंट आपला कांदा झाला आहे. आता ह्याच्यात आपलं ते वाटण घालून घ्यायचं आणि हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याला थोडं तेल सुटेस्तोवर आणखीन दोन ते तीन मिनिटं फ्राय करून घ्यायचं. इथे मी गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवला आहे.
पहा व्यवस्थित ह्याच्यातलं पाणी सगळं आटलं आहे. आता ह्याच्यामध्ये इथे जे आपण बेसनचं पीठ भाजून घेतलेलं ते घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ आता व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं थोडं आणि थोडीशी मी लाल तिखट पावडर टाकून घेते, तुम्ही नाही टाकली तरी चालेल. मिरचीचा इथे वापर तुम्ही खूप जास्त केला तरीही चालेल. हेही असं मिक्स करून घ्यायचं. लगेचच इथे हा मसालाही टाकून घ्यायचा आणि चिंचेचा कोळ हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी लो फ्लेम ठेवली आहे. पहा आता झाला आहे आपला मसाला तयार. आता याला थंड करून घ्यायचं, गॅस ऑफ करून. पहा आता या ठिकाणी आपले मसालाही थंड झाला आहे. आता इथे आपण जे ठेचून घेतलेले शेंगदाणे घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खरंच एकदा करून पहा, खूप टेस्टी आहे ही रेसिपी. बेसनच्या पिठाने मसाला आपला हा मोकळा मोकळा होत नाही, मसाला सगळा एकदम घट्ट राहतो आणि चवीलाही खूप बेसन भाजून घेतलेलं खमंग लागतं. आता हा बांगडा व्यवस्थित भरून घ्यायचा. जितकं तुम्हाला भरता येईल तितकं भरा, खूप ही भरायचं नाही की त्याच्यातली स्टफिंग पुन्हा फ्राय करत असताना बाहेर येईल. हा ह्याच पद्धतीने सगळे भरून घ्या. तर पहा इथे बांगडा भरून रेडी आहे. आणि आता बांगड्याला फ्राय करून घ्यायचं.
इथे मी तीन ते चार स्पून तेल घेतलं आहे. गॅसची फ्लेम थोडी वाढवली आहे. आता तेल ही तापलं आहे. आता याच्यामध्ये भरलेला बांगडा सोडून घ्यायचा. इथे मी दोन घालून घेणार आहे. एक साईडने पाच ते सहा मिनिटं भाजून घ्यायचा. आता पाच ते सहा मिनिटांनी पलटी करून घ्यायची. ह्याही साईडने पाच ते सहा मिनिटं भाजून घ्यायचं. लो फ्लेमवरती आहे, लो टू मीडियम, फ्लेम वाढवायची नाही. आणि आता पहा दोन्ही साईडने आपला बांगडा बनवून झाला आहे. आता काढून घ्यायचा. बाकीचे दोन हे घालून घेते मी. बघा असं झालं आहे. खूप छान होतो चवीला हा बांगडा. आता हा चार ते पाच मिनिटं असंच एक साईडने फ्राय करायचं. बघा इथे पाच ते सहा मिनिटात झाला आहे. आता ह्यालाही पलटी करून घ्यायची. आता ह्यालाही ह्या साईडने पाच ते सहा मिनिटं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं. पहा दोन्ही साईडने आपला फ्राय झालेला आहे. काढून घेऊया आता.
पहा कुठूनच आपला मसाला बाहेर नाही आला. स्टफिंग हे किती छान झाले आहे बघा. ह्या पद्धतीने एकदा नक्की रेसिपी करा आणि कमेंट्समध्ये कळवा कशी झाली रेसिपी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.